How rich people think differently. Rich लोक असे कोणते विचार, त्यांचे असे कोणते विचार आहेत ते डिफरंट आहेत. मी तुम्हाला आज असे 5 सिक्रेट देणार आहे फायनान्शियल फ्रीडमसाठी, जे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला चेंज करणार आहे, तुमच्या लाईफ तुमची चेंज होणार आहे. तर नंबर 1 हा असा सिक्रेट आहे की रिच पीपल बाय टाइम. आता बाय टाइम म्हणजे काय? वेरएज मिडिओकर आणि ॲव्हरेज पीपल हा सेल टाइम करतात. आता ह्याचा अर्थ काय आहे? बाय टाइम म्हणजे काय? रिच पीपल बाय टाइम, ते डिलिगेट करतात त्यांचं काम, ते ऑटोमेट करतात त्यांचं काम, ते त्यांचे काम प्रायोरिटाईज करतात, ते कोणते प्राधान्यावरती असणार, so that they can grow their wealth, जेणेकरून. आणि दुसऱ्या जागेवरती ॲव्हरेज पीपल ते त्यांचा टाइम विकतात, सेल करतात, त्यांचे आवर्स आहे, ते जे एक्सचेंज आवर्स करतात पैसे कमवण्यासाठी, ते डिलिगेट नाही करते, स्वतः काम करत असतात. ठीक आहे. आणि विदाउट ते त्यांची वेल्थ वाढत नाहीये, त्यांची असेट वाढत नाही, कारण की ते किती 24 तासामध्ये ते किती काम करणार. ह्या जागेवरती रिच पीपल बाय करतात, ते 10 जणांना काम देत आहेत, ते प्रायोरिटीज करतायत. हा नंबर सिक्रेट आहे की ते पहिले बाय टाइम करतात, पण ॲव्हरेज पीपल हे सेल टाइम करतात. Number 2, rich people sell distraction. Mediocre आणि ॲव्हरेज पीपल डिस्ट्रॅक्शन बाय करतात. आता हे कसं? आता रिच पीपल सेल डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय? तुम्ही आता विचार करा की social media influencer, entertainment platform, तुम्ही काय करताय और काय ॲप तुम्ही जे स्क्रोल वगैरे करत असतात, तुम्ही हे लोक इन्फ्लुएन्स करतात रिच पीपल, हे एंटरटेनमेंट हे शिकवतात, ठीक आहे. आणि हे खूप फोकस्ड असतात. दुनियामध्ये काही होऊ जात, न्यूजमध्ये काय झालंय त्यांना काय फरक नाही पडत, पण ॲव्हरेज पीपल हे कन्झ्युम करतात डिस्ट्रॅक्शन, कुठे काय झालं तिथे लक्ष देणार, ते त्यांच्या गोलवरनं इकडून तिकडून पळत राहतात, ते वेस्टिंग आहार, ते त्यांचे तास आहेत ना कसे तरी घालवत आहेत, कसं तरी त्यांचा दिवस ढकलायचा असतो. तर हा सेकंड पॉईंट आहे की रिच पीपल सेल डिस्ट्रॅक्शन, पण पुअर आणि मिडिओकर ॲव्हरेज हे बाय करतात डिस्ट्रॅक्शनला, हे त्यांच्या लाईफमध्ये घेत आहेत डिस्ट्रॅक्शन कसं होईल, भांडण झालं की तिथे फोकस करतात, त्यांचा फोकस चेंज करायचा. Third, rich people buy skill आणि मिडिओकर आणि ॲव्हरेज पीपल बाय एंटरटेनमेंट. आता स्किल म्हणजे काय? वेल्दी इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्ट हा स्किल्समध्ये करतात, ते कॉन्स्टंटली ते शिकत राहतात, ते ग्रो मध्ये इन्व्हेस्ट करत राहतात, ते कसे ते वाढू शकतात, ते कसे कसे स्किल्स वाढवू शकतात, कसं ते स्किल, कारण की एक स्किल शिकला ना की त्यांच्याकडे एक सोर्स वाढतो, इन्कम सोर्स. आता ॲव्हरेज पीपल काय करतात, ते त्यांचा टाइम स्पेंड करतात एंटरटेनमेंट वरती, राईट आहे. की त्याच्यामध्ये ते बोलतात ना, ते बाय करतात, ते फक्त एक टेम्पररी हॅपीनेस वगैरे त्याच्यावरती बघतात, ते स्किल्स वगैरेच्या भानगडीत पडत नाहीये.
जी काही शाळेमध्ये जी एक स्किल्स असेल, त्याच्या स्किलमध्ये ते पूर्ण त्यांच्या लाईफमध्ये ते घेऊन जातात आणि त्या कारणामुळे त्यांना भीती वाटते त्यांच्या लाईफमध्ये की काय होणार, ते अपग्रेड व्हायला बघत नाही. हा number 3 point. Number 4 point, rich people invest in their growth. ते त्यांच्या इन्व्हेस्ट करतात त्यांच्या ग्रोथमध्ये. आणि मिडिओकर आणि ॲव्हरेज पीपल काय करतात? त्यांच्या इन्व्हेस्ट कुठे करतात? कम्फर्ट लाईफमध्ये. रिच पीपल त्यांच्या प्रायोरिटाईज करतात कुठे? गोल्सला. ते इन्व्हेस्ट करतात, बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतात, ते एज्युकेशनमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यांच्या पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि दुसऱ्या साईडला ॲव्हरेज पीपल काय करतात? ते choose comfort, spending on a short term pleasure. ते शॉर्ट टर्म बोलतात ना, थोडीशी मजा, थोडासा बोलतात ना, टेम्पररी हॅपीनेसमध्ये ते लोक जास्त लक्ष ठेवतात, तिथे त्यांचं इन्व्हेस्टमेंट करतात. आणि सगळ्यात last, very important, rich people plan for the future. आणि जिथे mediocre and average plan people live for the moment. आता त्यांचं काय? The wealthy plan for the future. त्यांचा एक प्लान असतो वेल्दी, ते फ्युचरमध्ये बघतात. ते अर्धे बोलतात ना की 25 to 50% हे फ्युचरमध्ये जगतात. त्यांच्याकडे क्लिअर गोल्स असतात, त्यांच्याकडे क्लिअर स्ट्रॅटेजी असते. आणि जिथे ॲव्हरेज पीपलला माहीत पण नसतं ते आत्ता काय होतं त्याच्यावरती, उद्याचं उद्या बघूया. ते आत्ता जे पगार आला की सगळं उडवून टाकतात. त्यांचा फ्युचरचा काय प्लॅनच नाहीये, त्यांचे गोल्सच नाहीये, त्यांच्याकडे स्ट्रॅटेजीच नाहीये आणि त्या कारणामुळे त्यांच्याकडे एमर्जन्सी हा खूप वाढत जातो. रिमेंबर गाईज, लक्षात ठेवा, तुमचा माइंडसेट, जो माइंडसेट आहे ना, हा तुमचा डेस्टिनी शेप करतो, तुमची हॅबिट. तर तुम्हाला आता तुमचे शिफ्ट your habit, तुमचे हॅबिट चेंज करायचे आहेत. Focus on the growth आणि ह्या गोष्टी तुमच्या financial freedom ला अनलॉक करणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर hit the like button, share करा हा व्हिडिओ, तुमच्यासाठी सेव्ह करा आणि दुसऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या लाईफमध्ये चेंज येणार. आणि मी तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी देतो की माझी कम्युनिटी जॉईन करा, जिथे तुम्हाला अशाच गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आणि तुमच्या लाईफमध्ये चेंज होणार. मी तुम्हाला अशा हेल्दी हॅबिट शिकवणार. लक्षात ठेवा गाईज, तुम्हाला जर हेल्दी बनायचं असेल तर तुम्हाला हेल्थची एक्सरसाइज करावं लागतं, पण तुम्हाला वेल्दी बनण्यासाठी तुम्हाला वेल्थची एक्सरसाइज करावं लागेल, जे तुम्हाला कोणी शिकवणार नाही, राईट? तर हे मी तुम्हाला आज शेअर करणार होता. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर तुम्हाला नक्कीच हे तुम्ही शेअर कराल. तर thank you very much, have a great day.